नमस्कार, डीएस फोर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवला मनमाड रोडवरील विंचूर चौफुली परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून गटारीचे सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः या मार्गावर मोठ्या प्रमाणात रहदारी असल्याने दुचाकी, चारचाकी वाहन चालक, गायधारक तसेच पादचाऱ्यांना गटारीच्या पाण्याचा रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाईपलाईन चेकअप असल्याने अनेक दिवसापासून सामना करावा लागतोय. भयंकर दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिक व व्यावसायिकही त्रस्त झाले आहेत. याबाबत अनेकदा संबंधित प्रशासनाकडे तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आज नागरिकांनी गांधीगिरी पद्धतीने चक्क गटारीच्या पाण्याचे पूजन करून निषेध आंदोलन केले. या प्रसंगी शिवसेनेचे गटनेते गणेश शिंदे, शीतल शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. डीएस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज या ठिकाणी येवला कोपरगाव रोड लगत जे मारुती मंदिर परिसर आहे त्या ठिकाणी अक्षरशः अ, गटरचं पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. दोन्ही साईडचे नागरिक यामुळे खूप त्रस्त झालेले आहे आणि म्हणून आम्ही अ, शिवसेनेचे नगरसेवक अ, मी असेल किंवा गणेश भाऊ असेल, अ, गणेश भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी करत आहे. आम्ही या गटरच्या पाण्यामध्ये फुलं टाकून त्या ठिकाणी अ, त्या पाण्याची पूजा केलेली आहे आणि म्हणून अ, ज्या मॅडम आहेत पूनम भामरे मॅडम, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर ह्या पाण्याचा किंवा ड्रेनेजचा अ, निचरा करावा, जे ज्यामुळे अ, गाळेधारकांना त्यांच्या गाळ्यापर्यंत पोहोचणं अवघड होतं. त्याचप्रमाणे अ, जे त्या- त्याचप्रमाणे जे विद्यार्थी शाळेत जातात त्यांच्या अंगावर अ, पाणी उडून अ, ते त्यांचा ड्रेस खराब होतात. अ, दुचाकी असेल, फोर अ, चाक किंवा चार चाकी असेल, अ, त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात आणि ह्या सगळ्या समस्यांची लवकरात लवकर त्यांनी उपाययोजना करून नागरिकांना दिलासा द्यावा.
मला प्रशासनाला एकच विनंती करायची आहे, आमचं रोजीरोटीचा विषय आहे, प्रशासनाने सिरियस काहीतरी घ्यावं. लोकांच्या हेल्थचा विषय आहे, हे दुर्लक्ष पाच दोन वर्षापासून चालू आहे. थोडं काहीतरी मार्गाला लावा. इलेक्शन झालं, सगळं झालं, आता आमचे हे जे काम आहे हे क्लिअर करा, विनंती प्लीज.
या सदर नालीचं जे पाणी इथे कायम कायम साचतं, हा नेहमीचा त्रास आहे मला. इथले प्रॉपर याचे आउटलाईनच त्याला नाहीये, त्यामुळे पाणी इथे थांबून आम्हाला याचा खूप त्रास होतो जायला.